The Daily Update News.
वकिलाच्या अंगावर चढवली कार, नंतर केला जिवे मारण्याचा प्रयत्न. माझ्या विरोधात केसेस का घेतो असे म्हणत वकिलाच्या अंगावर कार चढवून जिवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच लोखंडी रॉडने डोक्यावर वार करून गंभीर जखमी केल्याची घटना यवतमाळच्या पुसद येथील तलाव लेआउटमधील परिसरात घडली आहे. भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने यांच्यावर हा हल्ला झाला आहे. या प्रकरणी पुसद शहर पोलिसांनी आशिष भानुप्रकाश कदम वय 40 वर्ष राहणार तलाव लेआउट पुसद, भूषण यशवंत माळोदे वय 35 वर्ष राहणार विठाळा वार्ड पुसद या दोघांना ताब्यात घेतले आहे. ॲडव्होकेट माने यांनी आरोपी आशिष विरुद्ध अनेक प्रकरणात वकील पत्र घेतले आहे. त्यामुळे आशिष न्यायालयात नेहमी ॲडव्होकेट माने यांच्याकडे रागाने बघत होता. सोमवारी रात्री ॲडव्होकेट माने जेवण करून श्वानासह वॉकिंगसाठी निघाले होते. यावेळी आशिषची काळ्या रंगाची कार उभी होती. याच ठिकाणी ॲडव्होकेट शिवाजी खराटे, शिवराज सर्जेराव पाटील आणि एक अनोळखी व्यक्ती उभा होता. खराटे व पाटील ओळखीचे असल्याने ॲडव्होकेट माने यांना आवाज दिला. त्याचवेळी आरोपी आशिषने माने यांना शिवीगाळ सुरू केली. माझ्या विरुद्ध केसेस घेण्याची तुझी हिंमत कशी झाली असे म्हणून आशिषच्या मित्राने कारमध्ये बसून माने यांना जीवानिशी मारण्याच्या उद्देशाने कार अंगावर चढवली. ॲडव्होकेट माने बॉयनेटवर घासत गेले व पुढे भिंत असल्यामुळे आरोपीने ब्रेक दाबला. त्यानंतर जीवाच्या आकांताने माने कॉन्व्हेंटच्या मागच्या बाजूने पळाले. या ठिकाणी नाली असल्याने आरोपीने कार थांबवली. आशिषने वाहनातून उतरून लोखंडी रॉड डोक्यात मारल्याने माने गंभीर जखमी झाले. ॲडव्होकेट खराटे व पाटील यांनी माने यांची आरोपीच्या तावडीतून सुटका करीत शहर पोलीस ठाणे गाठले. तेथून माने यांना रुग्णालयात दाखल केले. सध्या ॲडव्होकेट माने यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी दोनही आरोपींवर कलम 109(1), 118(1), 296, 3, 5 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करून ताब्यात घेतले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट आदित्य माने, पुसद व नागपूर हायकोर्ट येथे प्रॅक्टिस करतो. माझ्याकडे जो पक्षकार आला त्याची केस प्रामाणिकपणे लढण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो आणि ज्याची केस एकदा आली त्याचीच बाजू प्रामाणिकपणे मांडण्याचं काम मी नेहमी करतो. पुसद येथे वकिली व्यवसाय करत असताना आशिष कदम या व्यक्तीविरुद्ध मी काही प्रकरणात केसेस घेतल्या होत्या. त्यामुळे त्याच्या मनात माझ्याबद्दल राग होता. कोर्टात येता तो माझ्याकडे रागानं बघत होता. दिनांक 19/5 रोजी ज्यावेळेस संध्याकाळी 9:30च्या दरम्यान, 9:30 9:45च्या अंदाजे दरम्यान जेवण झाल्यानंतर मी माझ्या कुत्र्याला घेऊन फिरायला माझ्या घराच्या 100 मीटर अंतरावर एक शाळा आहे तिथपर्यंत गेले असताना तिथे एक काळ्या कलरची SUV कारच्या समोर आशिष कदम व त्याचा एक मित्र आणखीन एक दोघंजणं होते, ते दारू पीत होते. मी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं आणि मी सरळ निघून गेलो. वापस येताना आशिष कदम यांनी मला आवाज दिला, शिवीगाळ केली आणि माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि माझ्यासोबत हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. मी तो दारू पिलेला असल्यामुळे मी थोडं बाजूला सरकलो आणि तिथून जाण्याचा प्रयत्न केला. तितक्यात त्यांनी त्याच्या गाडीजवळ जो एक दुसरा मुलगा होता भूषण नावाचा, त्याला सांगितलं की गाडी काढ, याच्या अंगावर टाक, आणि मी पळायला लागलो. त्याच्यानंतर मग ती गाडी माझ्या अंगावर टाकली. अंगावर टाकल्यानंतर मी विरुद्ध दिशेने न पळता मी गाडीच्या बॅकसाईडला पळालो आणि नंतर MPN कॉन्व्हेंटच्या बॅकसाईडला जी बोळ आहे तिथे त्या बोळीच्या आतमध्ये मी पळालो आणि तिथे बोळीच्या आतमध्ये पळाल्यानंतर ते गाडी एका नालीत अडकली. अडकल्यामुळे ती गाडी तिथं थांबली. त्याच्यानंतर आशिष कदम आणि ते भूषण नावाच्या मुलांनी गाडीतून उतरून मला खूप मारहाण केली, मला रॉडने मारहाण केली. माझा काही जणं आहेत त्यांनी मला तिथून सोडवलं आणि त्याच्यानंतर मग मी पोलीस स्टेशन गाठले व त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाईकरिता रिपोर्ट दिला. माझ्या रिपोर्टवर 307चा अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा त्यांच्यावर नोंद झाला. पण आशिष कदम हा पैसेवाला आहे, याच्या आधीसुद्धा त्याच्यावर खूप सारे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे माझी मागणी आहे की त्याच्यावर मोक्का लावण्यात यावा आणि पैशाच्या इन्फ्लुएन्सखाली त्यांना ज्यावेळेस त्याला कोर्टात हजर करण्यासाठी नेत होते त्यावेळेस मेडिकल करण्यासाठी ज्यावेळेस नेत होते तेव्हा त्याने हाय बीपीचा नाटक केलं आणि दोन्हीही आरोपी म्हणजे आदल्या दिवशी ज्या व्यक्तींनी दारू पिऊन गाडी चालवून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला ते दुसऱ्या दिवशी हाय बीपीच्या रिझननी पुसद येथे लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये भरती झाले. म्हणजे वकिला जर न्याय मिळत नसेल तर मग कसं होईल? आणि मी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो प्रोसेसमध्ये आहे, त्यांनी बरेचदा सांगितलेलं सुद्धा आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ते आणणार आहेत. तर माननीय देवेंद्रजी, आपल्याला नम्र विनंती आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आपण लवकरात लवकर आणावा व सर्व वकिलांना अशा होणाऱ्या हमल्यांपासून वाचवण्याची कृपा करावी. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.